हे पित्रांनो, तुम्हाला नमस्कार करतो. ओम श्री गणेश देवताय नमः. ओम श्री कुळदेवताय नमः. ओम श्री गुरुदेवताय नमः. ओम सर्व श्री इष्टदेवताय नमो नमः. शिवशरणार्थ मित्रांनो, मी कडाप्पा परत एकदा आपल्यासमोर हजर आहे. माझ्या Dharam Karam चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत करीत आहे. मित्रांनो, पंचांग आजचे आता आपल्यासमोर सादर करीत आहे. मित्रांनो, आज रविवार दिनांक अठ्ठावीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस, शालिवाहन शके एकोणावीसशे सत्तेचाळीस, संवत्सर विश्वावसू, अयन दक्षिण, ऋतू शरद, मास अश्विन, पक्ष शुक्ल. तिथी मित्रांनो, आजची षष्टी तिथी आहे. दुपारी दोन वाजून चौ अठ्ठावीस मिनिटानंतर सप्तमी तिथीला सुरुवात होईल. वार रविवार आहे. नक्षत्र मित्रांनो ज्येष्ठा नक्षत्र आहे. उत्तर रात्री तीन वाजून पंचावन्न मिनिटानंतर मूळ नक्षत्राला सुरुवात होईल. योग मित्रांनो आयुष्मान योग आहे. मध्यरात्री बारा वाजून बत्तीस मिनिटानंतर सौभाग्य योगाला सुरुवात होईल. करण मित्रांनो तैतील करण आहे. दुपारी दोन वाजून अठ्ठावीस मिनिटानंतर गरज करणाला सुरुवात होईल आणि उत्तर रात्री तीन वाजून तेहतीस मिनिटानंतर वनिज करणाला सुरुवात होईल. मित्रांनो, प्रमुख ग्रहांची राशी स्थिती पहाटे साडेपाच वाजता अशी असणार आहे. सूर्य कन्या राशीत असेल, चंद्र वृश्चिक राशीत, गुरु मिथुन राशीत आणि शनिदेव मीन राशीत असणार आहे. मित्रांनो, सध्या चंद्र राशीनुसार कुंभ, मीन व मेष या तीन राशींना साडेसाती सुरू आहे. या साडेसातीचा त्रास आपल्याला होणार आहे किंवा नाही हे आपल्याला ज्योतिषी सांगू शकतो. मित्रांनो, जर शनी आपल्याला अशुभ असेल तर त्रास होण्याची शक्यता जास्त असते मित्रांनो. तेव्हा आपल्याला शनी महाराजांची धार्मिक सेवा करायची असते. मुंबई भागातील सूर्योदय असते याप्रमाणे. सूर्योदय सकाळी सहा वाजून तीस मिनिटांनी असेल तर सूर्यास्त सायंकाळी सहा वाजून एकोणतीस मिनिटांनी असणार आहे. मित्रांनो, गोचर ग्रहांची सद्यस्थिती सुद्धा आपण जाणून घेऊया. अस्तंगत ग्रहामध्ये सध्या बुध ग्रह तीन सप्टेंबर पासून अस्त झालेला आहे. तो तीस सप्टेंबर पर्यंत अस्तंगतच असणार आहे. वक्री ग्रहामध्ये शनी ग्रह हा वक्री झालेला आहे. तेरा जुलै पासून ते अठ्ठावीस नोव्हेंबर पर्यंत तो तसाच वक्री असणार आहे. हे दोन्ही ग्रह आपल्या कुंडलीच्या माध्यमातून आपल्याला काय फळ देणार आहेत हे आपल्याला ज्योतिषी सांगू शकतो मित्रांनो. त्यासाठी आपल्याला त्यांना संपर्क करायला हवा. मित्रांनो, या पंचांगाच्या आधारे आता आपण आजच्या पूजेसाठी लागणारा संकल्प सोडणार आहोत. तेव्हा आपण आपल्या उजव्या हाताच्या तळहातावर एक पळी पाणी, थोडे अक्षत, एक फुल व फुलाची पाकळी घ्या आणि आज छोटासा संकल्प म्हणायला सुरुवात करा. हरोम शिव शिव शंभो राज्ञया प्रवर्तमानसद्य ब्राह्मण द्वितीय परार्धे वराह कल्पे वैवस्वत मन्वंतरे कलियुगे प्रथम पादे जम्बूद्वीपे भरतवर्षे भरतखंडे मेरो दक्षिण दिग्भागे महाराष्ट्र देशे व्यावहारिक चांद्रमाने शालिवान एकोणावीसशे सत्तेचाळीस प्रभावादी षष्टी संवत्सरानामध्ये विश्वावसू नाम सहस्रे दक्षिणायने शरद ऋतू अश्विन मासे शुक्ल पक्षे भानुवासरे ज्येष्ठा नक्षत्रे आयुष्मा योगे तैतिल करणे षष्टी शुभतिथो वीरगोत्रात उत्पन्न मेकडाप्पा मोपात दुरित क्षयद्वारा श्री पार्वतीपती परमेश्वर प्रीत्यर्थ विधिवत पंचोपचार नित्य देवपूजा एवं इष्टलिंग पूजा करिष्ये. मित्रांनो, याच ठिकाणी हा संकल्प संपला आहे. तेव्हा आपण आपल्या उजव्या हाताच्या तळहातावर जे संकल्पाचे पाणी आहे ते समोरच्या तामणात सोडून द्या मित्रांनो. मित्रांनो, या संकल्पाची वेळ मर्यादा दुपारी दोन वाजून अठ्ठावीस मिनिटांपर्यंत असणार आहे. या वेळेनंतरही आपल्याला संकल्प सोडायचा असेल कुठल्याही धार्मिक विधीच्या संपन्नतेसाठी तर कृपा करून आपण वरील बदललेल्या पंचांगाचा आधार घ्यायचा आहे, नवीन संकल्प तयार करायचा आहे आणि त्या संकल्पात आपण करत असलेल्या धार्मिक विधीचा उल्लेख अवश्य करायचा आहे. तेव्हाच आपली धार्मिक सेवा संबंधित देवतांपर्यंत पोहोचेल आणि त्यांचे आशीर्वाद आपल्यापर्यंत पोहोचतील. आपल्या जीवनात एक सुखमय बनेल मित्रांनो. मित्रांनो, आता मुहूर्त विभागामध्ये पाहूया. यात धार्मिक विधी त्यांचे मुहूर्तकाळ याप्रमाणे दिलेले आहेत. सर्वात प्रथम साखरपुडा यासाठी मुहूर्त दिलेत ऑक्टोबर दिनांक एक, दोन, आठ, अकरा, बारा, सोळा आणि सतरा. डोहाळ जेवणासाठी मुहूर्त दिलेत दिनांक एकोणतीस ऑक्टोबर दिनांक दोन, आठ आणि बारा. बारसे करण्यासाठी मुहूर्त दिलेत ऑक्टोबर दिनांक दोन, चार, आठ आणि बारा. जावळ काढण्यासाठी मुहूर्त दिलेत ऑक्टोबर दिनांक दोन, आठ, बारा आणि पंधरा. गृहप्रवेश करण्यासाठी मुहूर्त दिले दिनांक एकोणतीस ऑक्टोबर दिनांक दोन, चार, आठ, बारा आणि तेरा. आता मुहूर्ताच्या दुसऱ्या भागात देखील पाहूया मित्रांनो. उपनयन करण्यासाठी माघ मासाशिवाय मुहूर्त नाही. विवाह करण्यासाठी मार्गशीर्ष मासाशिवाय मुहूर्त नाही. वास्तुशांती करण्यासाठी तसेच भूमिपूजन व पायाभरणी करण्यासाठी कार्तिक मासाशिवाय मुहूर्त नाही. मित्रांनो, देवमूर्तीची प्राणप्रतिष्ठा आपल्याला करायची असेल तर आपण अवश्य करू शकता, पण फक्त माता देवी व भगवान विष्णू यांच्या मूर्तीची किंवा यांच्या अवतारांच्या मूर्तीची प्राणप्रतिष्ठा आपण अवश्य करू शकता, पण ती पंडिताच्या माध्यमातून करा, विधिवत करा आणि देवकाळामध्ये करा, घरी करा किंवा मंदिरामध्ये करा. पण प्राणप्रतिष्ठा झाल्यानंतर दुसऱ्या दिवसापासून आपल्याला संबंधित देवतांचा अभिषेक या मूर्त्यांवर घ्यावा लागतो मित्रांनो. अन्यथा अशा प्राणप्रतिष्ठित मूर्ती देखील खंडित मानल्या जातात आणि त्यांचे विसर्जन करावे लागते मित्रांनो, कारण ते जागृत राहत नाही मित्रांनो. मित्रांनो, वरील काही मुहूर्तांच्या तारखेत वेळेची मर्यादा देखील असू शकते. कृपया ते जाणून घेण्यासाठी आपण मला कॉमेंट्स बॉक्समध्ये विचारावे किंवा योग्य पुरोहितास वा पंचांगधारकास संपर्क साधावा आणि मगच आपल्या जन्मकुंडलीच्या आधारे आपल्यासाठी योग्य असा मुहूर्त निवडावा, जेणेकरून आपल्या मुहूर्ताच्या वेळेमध्ये कोणत्याही प्रकारची बाधा उत्पन्न होणार नाही आणि मुहूर्ताचे पूर्णपणे फळ आपल्याला प्राप्त होईल मित्रांनो. आणि असा मुहूर्त जर आपल्याला मिळत नसेल तर मग मात्र आपण स्वतःहून किंवा पंडिताच्या माध्यमातून यापेक्षा वेगळा काही मुहूर्त निर्माण करण्याचा प्रयत्न करू नका, कारण मुळात तो मुहूर्त मुहूर्तच नसल्यामुळे त्याचा आपल्याला काही एक उपयोग होणार नाही मित्रांनो. मित्रांनो, पंचांगातील इतर काही महत्त्वाची जी माहिती ती आता आपण पाहणार आहोत. पंचांग शुद्धी नाही मित्रांनो. दिनविशेषमध्ये दुपारी दोन वाजून अठ्ठावीस मिनिटांपर्यंत घबाड योग असणार आहे. हा रात्री सुरू झालेला योग आहे मित्रांनो. तेव्हा या वेळेमध्ये जर आपल्याला चांगली कामे, त्याचं रिटर्न्स आपल्याला हवे असतील, चांगले रिझल्ट हवे असतील तर आपण अवश्य या वेळेपर्यंत महत्त्वाची किंवा विशेष अशी कामे करून पहा. आपल्याला नक्कीच दुप्पट किंवा तिप्पट फायदा होण्याची शक्यता राहणार आहे मित्रांनो. मित्रांनो, सप्तमी श्राद्ध कर्म देखील आहे. या वेळेनंतर दुपारी दोन वाजून अठ्ठावीस मिनिटानंतर आपल्याला ते सुरू करता येईल आणि साधारण चार साडेचार पर्यंत आपण ते अवश्य करू शकता. आज करू शकता किंवा उद्या देखील करू शकता, दोन्ही दिवस आपण करू शकता मित्रांनो. पिंडदान रहित असेल तर कमी वेळ लागेल आणि पिंडदान युक्त असेल तर थोडासा जास्त वेळ लागेल, पण शक्यतो आहे या दीड तासामध्ये आपले हे कर्मकांड पूर्ण व्हायला हवे मित्रांनो. दीड तास तर नाही मित्रांनो, पण दोन तास नक्कीच आपल्याला मिळत आहेत. त्याची तयारी आपल्याला अगोदरपासूनच करून ठेवायला हवी. पंडिताला बोलावून मित्रांनो. अग्नी पृथ्वीवर हजर आहे, पण दुपारी दोन वाजून अठ्ठावीस मिनिटांपर्यंतच तो हजर असणार आहे, त्यानंतर नाही. जर आपल्याला नव्याने काही होम यज्ञ या कर्मकांड सुरू करायचे असतील तर या वेळेपर्यंतच आपण करू शकता, यानंतर नाही मित्रांनो. पण पुढे जाऊन ते देखील बंद पडत असेल तर मग मात्र आपल्याला दोष देखील लागू शकतो, याचा विचार व्हायला हवा मित्रांनो. राहू काळ सायंकाळी साडेचार ते सहा वाजेपर्यंत असणार आहे. या दीड तासाच्या काळात राहू अत्यंत प्रभावी असल्यामुळे तो आपल्या कामांमध्ये अडथळे निर्माण करण्याची शक्यता राहते मित्रांनो. तेव्हा महत्त्वाची किंवा विशेष कामे या वेळेत आपण हाती घेऊ नये, इतर वेळेत घ्या, जेणेकरून त्यात आपल्याला यशाची प्राप्ती होऊ शकेल मित्रांनो. धन्यवाद मित्रांनो. आजचा हा पंचांगासंबंधीचा व्हिडिओ मी याच ठिकाणी संपवत आहे. आपण जर माझ्या मताशी सहमत असाल तर कृपया माझे Dharam Karam चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, आपले कुटुंब व मित्र परिवारासह शेअर करा. तसेच कॉमेंट्स बॉक्समध्ये आपले मत अवश्य नोंदवा आणि माझा पुढील व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी बेल बटन अवश्य दाबा. धन्यवाद मित्रांनो. पुढील भेटीपर्यंत आपण खुश राहा, आनंदी राहा, प्रसन्न राहा. हरिओम. शिवशंभो महादेव.